प्रवास केला. ती कुठली अत्याधुनिक सायकल नाही, अत्याधुनिक सायकल नाही, लक्षात घ्या. जुनी सायकल घेऊन ते बार्शीवरून दिल्लीला गेले आणि त्यांनी आरक्षणाचा मुद्दा पंतप्रधानापर्यंत पोहोचवला. रवींद्र लोकरे यातून आपला आरक्षणाचा मुद्दा मांडलेला आहे. सर्वांना विनाला जो पुरस्कार द्यायचा आहे तो वायुपुत्र पुरस्कार मराठा महासंघाच्या वतीने देण्यात येतोय. तर तो त्यांना आदरणीय राजेश टिकैत साहेबांना विनंती करतो की त्यांनी द्यायचा. मनोज जरांगे सर्वांचं आकर्षण, मराठा समाजाची आन बान शान, ज्यांनी मराठा समाजामध्ये जान आणली असे आपले सर्वांचं नवं नेतृत्व, उमदा नेतृत्व मनोज जरांगे साहेब इथे आले. त्यांनी व्यासपीठावर बसायचं.